Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत येथील कोकण ज्ञानपीठ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये ओरिएंटेशन प्रोग्राम 2025चे आयोजन शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी उत्साहात पार पडले. या कार्यक्रमास विविध क्षेत्रांतील मान्यवर पाहुण्यांची उपस्थिती लाभली होती. प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील उपस्थित होते. विशेष मान्यवरांमध्ये कोकण विभाग पोलीस महानिरीक्षक संजय दराडे IPS तसेच kapilpatil educational इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष प्रकाश हिराचंद मुथा यांनी आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रम महाविद्यालयाच्या सेमिनार हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत करीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी kapilpatil educational इन्स्टिट्यूटचे विश्वस्त सदस्य श्रेया पाटील, अन्वेषा मुथा CA, Konkan ज्ञानपीठचे CEO व खजिनदार प्रदीपचंद्र शृंगारपुरे, सदस्य जुलकरनैन डाबिया आणि कॅप्टन सारीपुत्ता वांगडी आदी मान्यवरांनीही आपली उपस्थिती नोंदवली. महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य डॉक्टर विलास पिल्लेवान यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. तसेच सायन्स अँड ह्युमॅनिटीज विभाग प्रमुख डॉक्टर दीपाली केसकर आणि उपप्राचार्य डॉक्टर RP Narkhede यांनी सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दुर्राज तिवाले आणि अंतिम वर्ष विद्यार्थिनी कशिश भगत यांनी केले. कोकण ज्ञानपीठच्या विविध महाविद्यालयातील प्राचार्य व प्राध्यापक मंडळींनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यात doctor Gaikwad, Konkan Jnanpith Arts, Commerce and Science College, doctor Kale, KGRDCP, doctor Garje, Uran College of Arts and Commerce आदींचा समावेश होता. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात kapil patil यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच सामाजिक भान, नेतृत्व गुण आणि तांत्रिक कौशल्य आत्मसात करण्याचे आवाहन केले. तसेच संजय दराडे IPS यांनी शिस्त, वेळेचे महत्त्व आणि करिअर घडवण्यासाठी मेहनत व प्रामाणिकपणाची गरज अधोरेखित केली. तर प्रकाश मुथा यांनी आत्मविश्वास वाढवत आधुनिक तंत्रज्ञानाचे ज्ञान आत्मसात करून स्पर्धात्मक जगात आपली ओळख निर्माण करण्याचे आवाहन विद्यार्थ्यांना केले. विद्यार्थी, पालक, प्राध्यापक व कर्मचारी यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत झालेला हा कार्यक्रम यशस्वी आणि प्रेरणादायी ठरला. कर्जतच्या शैक्षणिक क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणून या ओरिएंटेशन प्रोग्रामची नोंद झाली.